नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde's Knowledge Bridge आणि GS गुरुजी या ॲपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर आपल्या Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लास असेल किंवा व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. तसेच GS गुरुजी हे ॲप तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी विविध स्पर्धा परीक्षेचे वेगवेगळे कोर्सेस त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या सराव पेपर, गेस पेपर त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, ते तुम्हाला मिळतील. चला या प्रश्नाकडे वळूया आपण आता. प्रश्न आहे, सिंधी तांडा शाळेत 360 विद्यार्थी आहेत. शाळेतील मुले व मुली यांचे गुणोत्तर 5 जसे 4 किंवा 5:4 आहे, तर शाळेतील मुलींची संख्या किती? खूप सोपा प्रश्न. प्रश्न वेगळा मोठा दिसत असेल तरी घाबरून जाण्याचं कारण नाही. स्टेप बाय स्टेप समजून घ्या आणि मग या पद्धतीचे अनेक प्रश्न तुम्ही मनाने तयार करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मुले आणि मुली अगोदर काय आहे, गुणोत्तर कोणाकोणाचं आहे हो? मुलांचं आणि मुलींचं गुणोत्तर आहे. गुणोत्तर कोणाचं आहे? मुले आणि मुली, मुले आणि मुली यांचं गुणोत्तर आहे. किती आहे हो गुणोत्तर? 5 जसे 4 किंवा 5:4 असं म्हणतो आपण. आता आपण काय करायचंय, एक्स मानूया, म्हणजे या ठिकाणी आपल्याला यांची विद्यार्थी संख्या दिलेली आहे, म्हणून आपण काय करूया, समजा मुले 5x आहेत आणि मुलींची संख्या काय आहे 4x समजूया. काय 4x. आता तयार होणारं समीकरण काय तयार होईल हो? समीकरण काय आहे सांगा. म्हणजे समीकरण म्हणजे काय, दिलेल्या माहितीच्या आधारे गणिती पद्धतीमध्ये मांडणी. सिंधी तांडा शाळेत 360 विद्यार्थी आहेत आणि त्यांचं गुणोत्तर 5:6 आहे, म्हणजेच 5x अधिक 4x बरोबर 360. 360 एकूण मुले आहेत, म्हणजे हे समीकरण तयार झालं 5x अधिक 4x बरोबर 360. आता हे समीकरण सोडवा अगदी सोप्या पद्धतीने. पहा विद्यार्थी मित्रांनो, 5x आणि 4x किती झाले, 9x बरोबर 360. आता x इकडे राहिलं, 9 गुणाकारामध्ये आहे म्हणून भागाकारात गेलं, 360 भागिले 9. आता 9 ने 9ने 360ला भागा, 9 1 9, 9 चौक 36, 9 0 0, म्हणजे एक्स बरोबर किती आलं हो? एक्स बरोबर आलं 40 एक्स. म्हणून आता या एक्स मध्ये आपली किंमत ठेवा. मुले किती आहेत हो इथं? मुले 5 एक्स आहेत. मुले किती आहेत? 5 एक्स. म्हणजेच काय, 5 गुणिले एक्स ची किंमत किती आली? 40. 5 एक्स गुणिले 40 बरोबर गुणाकार करा, 0 4 5 20, 200 मुले आहेत. किती मुले आहेत? आपल्याला मुलींची संख्या विचारलेली आहे. मुली बरोबर, मुली किती आहेत पहा, मुली बरोबर 4 एक्स, 4 गुणिले एक्स ची किंमत 40, 4 एक्स गुणिले 40 म्हणजेच किती हो? 4 चौक 16 आणि 0, म्हणजेच मुली आहेत 160. अगदी सोप्या भाषेत सोप्या पद्धतीने आपण हे गणित सोडवलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर कुठे आहे? पर्याय क्रमांक डी. म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. चुकलं असेल तर दुरुस्त करा आणि हे समजून घ्या. ओके.